हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सर्व गोड ताईंचं, दादांचं, मित्रमैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, जिचं नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आज श्री गणेश चतुर्थी आहे. प्रत्येकाच्या घरोघरी किंवा मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान होतील. त्यांची पूजा अर्चना करून आज त्यांचे स्वागत केले जाईल. आपण विविध प्रकारचे पदार्थ त्यांच्यासमोर अर्पण करू, विविध सेवा करू, पूजा अर्चना करू, मंत्र जप करू. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, खूप स्पेशल आहे, खूप विशेष आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या दिवसापासून सत्तावीस ऑगस्टपासून तर गणपती विर विसर्जनापर्यंत म्हणजे सहा सप्टेंबरपर्यंत या अकरा दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे. तुमच्या घरी गणपती विराजमान झाले असतील किंवा नाही झाले असतील, झाले असतील तर दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसांचा असेल, काही हरकत नाही. तुम्ही ही सेवा अकरा दिवसच करायची आहे. आजपासून म्हणजे सत्तावीस ऑगस्ट गणेश चतुर्थी पासून ते अनंत चतुर्थी गणपती विसर्जनापर्यंत सहा सप्टेंबर शनिवार या दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. महिला, पुरुष किंवा मुलांनी कोणीही करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एकच टायमिंगला करायची आहे. रोज अकरा दिवस ही सेवा तुम्हाला मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने ही सेवा करायची आहे. देवघरासमोर बसायचं, गणपती विराजमान असतील तर त्यांच्यासमोर बसायचं आहे आणि तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, एक माळ जप या मंत्राचा, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तंत्रोदंती प्रचोदयात या मंत्राचा जप एक माळ करायचा. त्यानंतर गण गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस वाचायचं आहे. नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे. तिसरं, शेवटचं एक गणपती स्तोत्र एक वेळेस वाचायचा, हे सुद्धा नित्यसेवेत दिलेलं आहे. तर या तीन गोष्टी तुम्हाला या विशेष सेवेमध्ये आजपासून सहा सप्टेंबर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला मनोभावाने, विश्वासाने ही सेवा करायची आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, सर्व सर्व तुमच्या जीवनातील, घरातील विघ्न दूर होतील. नक्की करा, विश्वासाने करा आणि कॉमेंट्समध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर चला तर मैत्री मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.